हाय फ्रेंड्स, कसे आहेत? I hope चांगलेच असाल तुम्ही आणि माझे ब्लॉग बघतच असाल. आज स्पेशल ब्लॉग कशासाठी केलेला आहे माहिती का? आज आम माझ्या बहिणीकडे ग- गृहप्रवेश आहे ना, गृहप्रवेश आहे, पूजा नाही, पूजा नंतर करायची आहे. तर कालच मी आले संध्याकाळी, खूप उशीर झाला. अ, ट्रेनला आले, खूप अ, गर्दी होती ट्रेनला, म्हणून काय मोबाईल काढायला नाही भेटला आणि ते दाखवायला नाही भेटलं. काय झाला प्रॉब्लेम ना काय नाही, खूप त्रास झाला येताना. अ, आता मी पु- दाखवते बघा पूजा. इकडे मेकअप चालू आहे, <laughs> इकडे मेकअप चालू आहे, कारण पूजा पण चालू आहे, मेकअप पण चालू आहे इकडे ना. अ, पूजेचा मेकअप हिनीच केला आहे. तुझं नाव सांग.
तनिष्का मेकओव्हर एटीन.
<laughs> हिनी मेकअप केलाय, खूप छान आहे, लुक पण खूप छान दिलाय तिने. पूजा चालू आहे. बघा इकडे हा फ- एक रूम आहे, खूप छान अ, केलेत.
थांबा, आता प्रदक्षिणा झाली ना की मग नमस्कार करा. पहिले बाबा आले तर त्यांना प्राप्त करून घ्या पाहिजे असेल तर.
नारायणाय नमः. नारायणमावाहयामि. विष्णुमावाहयामि. सर्वकर्म शुभदाः कनकङ्कुलि चन्देल मधुरागोदमुदिगमेतानि चरणादि कुम्भे दृशिमाम्यहम् सिद्धसूक्ष्मदिगदर्शमिशानादि प्रियसवासहितर्देहतन्देहालङ्करणं वर्णं भाषासञ्जयादधामदेविष अपामति उदेव मकरवाहनं कलशे वृणं साङ्गं सौरिवारं नायुमशक्तिकम् आवाहयामि.
ते म्हणते काय तरी राहिलं पण यांच्यावर फेरी मारा. हो, इथनं येतील ते आता. चला यांच्याबरोबर चला, यांना वाढवलं आता. चला या, जा, चला चला चला, घंटी वाजवा, वाजवायचे त्याच्यासाठी दिले ते. इथे उभे राहा. ठेवा याच्यात, झालं का? याच्यात ठेवून द्या. सगळ्यांना हातावर थोडी थोडी साखर द्या. कोण नाही राहिला मग? इथे ठेवा, याच्यात ठेवा, याच्यात ठेवा, याच्यात ठेवा.
लावलं लावलं इथे.
सुमुखष्ट एकदंतष्ट कपिलो गजाननः सर्व फिरून या. सुमुखष्ट एकदंतष्ट कपिलो गजाननः लंबोदरष्ट विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः द्वादशैतानि नामानि.
मला नाही चिडवत. असं असं तू युट्यूबला टाकाल ना आता? हा.
गुरुजींनी आम्हाला प्रसाद आणला आणि इकडे बघा आम्ही पण खाऊ शकतो हा प्रसाद. Thank you गुरुजी.
मंगल आशीर्वाद.
पायात पडू दे थांबा.
सगळ्यांना थोडं थोडं. जपाकुसुमसंकाशं काश्यप संभवं नमामि शिष्णं सोमं शंभोर्मुकुटभूषणं नमामि निवं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं नमः. हेमबिन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं नमः. पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहं नमः. चक्रप्रियाय संतानामञ्जरी वरदाय इंद्राणी त्रिभुजादेवी तस्यै नित्यं नमो नमः. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वधर्मसुलभदा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शनमात्रे मन कामना पुरती. जय देव जय देवाय ते नमः. नमः पार्वतीपते हर ओम हर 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 महादेव सियावर रामचंद्र की जय. आज चैत्रशुद्ध प्रतिपदा, नवीन संवत्सर सुरू झालं, म्हणजे भारतीय नवहिंदू धर्माचं हे प्रथम वर्ष सुरू झालं, नवीन वर्ष सुरू झालं. आपलं लोक एकतीस डिसेंबर साजरी करतात, पण ते अज्ञानाने साजरी करतात. आज आपण नवीन वर्ष साजरं करतो, हे हिंदू धर्माचं नवीन वर्ष आहे. जर आपण हिंदू राष्ट्रामध्ये राहतोय तर आपण ह्या वर्षी साजरं करायचं, ह्या दिवशी साजरं करायचंय. चैत्र शुद्ध प्रतिपदा, ही प्रतिपदा किती महत्वाची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला यश आणि सिद्धीची प्राप्ती होते. म्हणून आज आपण इथे हे तुम्ही सुंदर असं नवीन घर बांधलेलं आहे. या वास्तूमध्ये नाना प्रकारचे दोष असतात, दोष, क्लेश, अधिव्याधी, संपूर्ण काही बाधा असल्यास ही बाधा दूर व्हावी. ही वास्तू नेहमी धनधान्याधिकाने समृद्ध व्हावी. या वास्तूमध्ये उत्तम प्रकारचं सुख, समाधान, शांती, विपुल अशा संपत्तीची प्राप्ती व्हावी. लहान मुलांना सद्बुद्धी, सद्वासना, सत्प्रेरणा प्राप्त व्हावी. केलेल्या विद्याभ्यासामध्ये मुलांना उत्तम प्रकारचं सुयश प्राप्त व्हावं. सर्वांना निरामय दीर्घायुष्य, आरोग्य प्राप्त व्हावं. म्हणून आज आपण इथे वास्तुशांतीचा होमविधी इथे केलेला आहे, गृहप्रवेश आपण केलेला आहे. यज्ञिक क्षपित किल्मषा, हा जो यज्ञ आहे, हा यज्ञ नेमकं काय करतो, तर आपल्या हातून झालेली ज्ञात आणि अज्ञात पातकं असतात, ती पातकं तुम्ही जेव्हा आहुती देता यज्ञामध्ये तेव्हा ती पातकं हळूहळू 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 ही नष्ट होत जातात. आपलं शरीर, मन आणि बुद्धी पवित्र होत जाते. आपण जी संपत्ती इथे या राष्ट्रामध्ये कमवलेली आपण उद्योगधंद्याच्या मार्फमध्ये, त्या संपत्तीची शुद्धीकरण होत जातं. जेव्हा आपल्याकडे संपत्ती येते तेव्हा ती संपत्ती अनेक अंगांनी आलेली असते, त्याच्यामुळे ती संपत्ती अशुद्ध असते.
धान्य सुद्धा आपल्याकडे येतं ते अशुद्ध असतं. जेव्हा ते धान्य आपण दान धर्मासाठी वापरतो तेव्हा ते शुद्ध होतं. आणि मिळवलेले पैसे हे जेव्हा यज्ञकर्मासाठी वापरले जातात तेव्हा त्या धनाची शुद्धी होते. म्हणून यज्ञाला महत्व आहे. म्हणून आपल्या भारतीय हिंदू धर्मशास्त्रामध्ये प्रत्येक गोष्टीला यज्ञ सांगितलेले आहे. पूर्वी जुनी घरं होती, तिथे आग्नेय दिशेला चूल होती. तुमच्या सगळ्या जुन्या आजी आजो आजी पणजी ह्या सगळ्या दुपारी आता बारा साडेबारा वाजलेले तेव्हा भात तयार होत होता. त्या भाताचे पाच घास त्यांना मंत्र येत किंवा न येत पण ते आहुती देत होते. तुमची जुनी माणसं आता नका बोलू, आता नवीन सुना काहीच करायला मागत नाही. ज्यांनी करण्याची अपक्ष अपेक्षा आहे. तुमच्या सुनांकडनं अपेक्षा काय त्या यज्ञाला, तर बाबा हिच्याकडनं मला पाच घास नैवेद्य मिळेल. आणि तुम्ही तर मोठे शुक्रवारचे उपवास करता, गुरुवारचे उपवास करता आणि उपवास करता, देवांना नैवेद्य कुठे दाखवता? तुम्ही होम कुठे करता? यज्ञात भवति पर्जन्यो पर्जन्यात अन्न संभवः अन्नात भवन्ति भूतानि एषवो इष्टकामधुक. तुमच्या मनातल्या इष्टकामना सिद्धी व्हायची असेल तर होमाशिवाय तुम्हाला पर्याय आज नव्हता, उद्या नाही आणि पुढेही नाही. H O M E home म्हणजे होम, ज्या अर्थी आपण त्याला होमाला आहुती देतो तो होम. आज घरामध्ये होम राहिला नाही, काय राहिलं? घर राहिली. म्हणून तुमच्या सगळ्यांना सगळ्यांच्या मनाला घर घर लागली, होम निघून गेला. होम हे संतुष्टतेचं प्रतीक आहे. ही संतुष्टता आहे. माझ्या हाता माझ्या हाताने निर्माण केलेलं, माझ्या बुद्धिमत्तेने निर्माण केलेलं, माझ्या शरीराच्या मार्फत निर्माण केलेलं जे मी धन आहे ते धन मी पवित्र मनाने त्या यज्ञाला देणार, तो सत्संकल्प आहे. आणि त्याच्यातनं तुम्हाला उत्तम प्रकारची पुढे द्रव्याची पण प्राप्ती तुम्हाला होणार आहे. आम्ही हे सगळं आता नष्ट करत चाललो, आम्ही याच्याकडे लक्षच देत नाही. पण ह्या यज्ञकर्मांच्या मार्फत ती जी अग्नि संस्कृती आहे, जी सनातन हिंदू धर्म संस्कृती आहे, ही तुम्ही सगळ्या लोकांनी टिकवून ठेवलेली आहे. म्हणून सर्वांना इथे आलेल्यांना विनंती आहे की तुम्ही दरवर्षी होमविधी छोटा का असेना तो तुम्ही तुमच्या घरामध्ये जागृत ठेवला पाहिजे, केला पाहिजे. याच्याने काय होणार आहे, आज तुम्ही घर तुमच्या घरामध्ये वास्तुशांती केली, पण ह्याचा जो संपूर्ण परिणाम आहे, इफेक्ट आहे, हा विश्वावर आहे. तुमच्या एकट्या घरासाठी ही वास्तुशांती नाही झालेली. जेवढा जेवढा हा जो वास्तुशांतीचा धूर आहे, जेवढे मंत्र आहेत, ज्या ज्या ठिकाणपर्यंत ते ऐकायला जाणार आहेत, तिथे स्पर्श करून जाणार आहेत, तेवढी वास्तू ते एकदम स्वच्छ करणार आहेत, क्लीन करणार आहेत. आणि ह्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये आणि राष्ट्रामध्ये सुख, समाधान, शांती, संतती, संपत्ती, विपुल अशा संपत्तीची आणि येणाऱ्या अरिष्टांची ही सगळं तिथे स्वच्छता होणार आहे. अरिष्ट येणारच नाही. त्या अरिष्टापासून तुमचं सदा सर्व काळ संरक्षण होणार आहे. म्हणून अतिशय होमविधीला प्राधान्य आहे.
होमविधी प्रत्येकाने हिंदू धर्मातल्या घरातल्या प्रत्येकाने केलं पाहिजे. आज मला खूप आनंद वाटला या गावामध्ये, मी प्रथम या गावात आलो आणि या घरामध्ये आल्यानंतर पण मला असं अतिशय आनंद वाटला की आम्ही ज्याप्रमाणे त्यांना लिहून दिलं त्याप्रमाणे फॉलो करून त्यांनी सर्व प्रकारच्या यज्ञाची सिद्धता केली आणि हा यज्ञ मोठ्या मनाने केला. बऱ्याच वेळेला लोक यज्ञ करतात पण त्यांचं लक्ष नसतं, पण मला या कुटुंबाचं एक आवडलं की सगळ्यांचं लक्षपूर्वक त्यांनी तो यज्ञ केला, म्हणून मला विशेष आनंद झाला. आणि म्हणून ह्या यज्ञाचे विशेष असे तुम्हाला नक्की आशीर्वाद मिळणार आहेत, कारण का आपण साडेतीन मुहूर्तावर गृहप्रवेश केलेला आहे. त्यांना जरा शांत करा, तिकडे शांत करा त्यांना. हे आपण का केलं इथे, याच्यासाठी इथे या चौरंगावर पंचेचाळीस प्रकारच्या इथे देवता स्थापन केलेल्या आहेत वास्तुशांतीच्या, आणि तिथे तुम्हाला चाळीस ते बेचाळीस प्रकारच्या नवग्रहांच्या देवता स्थापन केलेल्या आहेत. या वास्तुशांतीमध्ये पापापासून, रोगापासून, शांतीपासून, पुष्टीपासून तुष्टीपर्यंत सर्व प्रकारच्या देवतांचं इथे आवाहन पूजन आणि होम हवन केलेले आहे. तिकडे त्या साईडला जे नवग्रह मांडलेले आहेत ते नवग्रह तुम्ही यजमान आणि जे जे इथे दर्शन करायला इथे उपलब्ध राहतील त्या प्रत्येकांच्या जन्मकुंडलीमध्ये ग्रहांची बाधा असल्यास ही संपूर्ण बाधा दूर होणार आणि या ग्रहांच्या कृपेने तुम्हाला उत्तम प्रकारचे तुमच्या घरामध्ये सुख समाधान शांती प्राप्त होणार. तुम्ही ज्या भोजन सर्वांना देणार आहे, हा भोजन म्हणजे साधं नेहमी जेवण करतो ते जेवण नाही, ह्याला महाप्रसाद म्हणतात. हा महाप्रसाद का, तर ज्यावेळेस होम तुम्ही केलेला आहे, होमामध्ये आहुती दिलेली आहे त्या नावाने, यज्ञाच्या नावाने, देवतांच्या नावाने, तेव्हा तो प्रसाद सिद्ध झालेला आहे. आणि तो प्रसाद खाल्ल्यानंतर तुम्हाला तुमच्या बुद्धीमध्ये खऱ्या अर्थाने प्रकाश पडतो. तुम्हाला धर्म कार्य करण्यासाठी तुम्ही प्रवृत्त होता, तुमच्या मनामध्ये एक प्रकारची उर्मी प्राप्त होते, एक प्रकारचा सत्संकल्प प्राप्त होतो की आम्ही पण आमच्या घरामध्ये अशा प्रकारचं होम हवन करूया. असे अनेक प्रकारचे होम हवन आहेत, एकच नुसतं वास्तुशांतीचं होम हवन असं नाही, अनेक प्रकारचे. आणि आज तुम्ही मोठ्या मेहनतीने हे जे घर उभारलेले आहे, हे घर खऱ्या अर्थाने आज शुद्ध झालं, तुम्हाला राहण्याच्या योग्यतेचं प्राप्त झालं. आणि तुम्ही आज मुहूर्त पण इतका सुंदर पकडला, साडेतीन मुहूर्तातला आज आपण चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्याचा मुहूर्त. गुढी म्हणजे काय, तर गुढी हे आपल्या उत्कर्षाचं प्रतीक आहे. क्षणोक्षणी रोजच्या रोज आपल्या जीवनामध्ये उत्क्रांती घडली पाहिजे, घडावी आणि घडते, त्याच्यासाठी ही उत्क्रांतीचं प्रतीक आहे. तो कलश आहे हे समृद्धतेचं प्रतीक आहे. ते वस्त्र आहे हे तुम्हाला भरपूर प्रकारचे विपुल संपत्ती आणि वस्त्र प्राप्त व्हावी म्हणून आहे. त्याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कडुनिंब लावला, कडुनिंब म्हणजे आरोग्याचं प्रतीक आहे. साखरेची माळ लावलेली असेल तर तुमच्या घरामध्ये उत्तम प्रकारचे गोड संकल्प, संतती, संपत्ती ही सगळी प्राप्त हो, इतकं स्वरूप आहे. हे जो जो बांबू आहे, जी बांबूची जी काठी आहे, ही काठी ही उत्तम प्रकारच्या शासनाचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही चुकीचं वागता तेव्हा तुम्हाला देवता शासन पण करतात, शासनाचं आहे. आणि दुसरं बांबू ही उत्कर्षाचं पण प्रतीक आहे.
बांबू आणि दुर्वा ही वनस्पती अशी आहे की त्यांच्या कांडाकांडातनं ती प्ररोहित होते, वाढते, म्हणजे वृद्धिंगत करणारं प्रतीक येते. तुमच्या सगळ्या सत्संकल्पना, सदहेतू, सत्कामना ही नेहमी वाढ हो आणि ते परिपूर्ण हो, त्या परिपूर्णतेचं प्रतीक म्हणजे तो बांबू आहे. म्हणून ह्या गुढीला इतकं महत्व आहे. आपण जो कलश भरतो ह्या कलशामध्ये काय, या विश्वातल्या सगळ्या देवी देवता या कलशामध्ये आलेल्या आहेत, सगळे पितर तुमचे त्या कलशामध्ये आलेले आहेत. आणि हे कलश सुद्धा उत्कर्षाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे, शुभतेचं प्रतीक आहे. तसं हे संपूर्ण आयुष्य आजपासून म्हणजे आजचे तीनशे पासष्ट दिवस आजपासून तुम्हाला कडुनिंब काय सांगतो, म्हणून आज तुम्ही कडुनिंब, गूळ, धणे, मिरे, हिंग असं एकत्र केलेलं चूर्ण आहे. हे चूर्ण तुम्ही आज भक्षण करायचे म्हणजे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला रोग होणार नाही. कोरोनातनं वाचलेल्या रोग लोकांना कोणीतरी कधीतरी ते खाल्लं असेल म्हणूनच वाचलेले आहेत, कारण त्याचा जो परिणाम आहे हा दीर्घकालपर्यंत होतो. ही आमची जी यज्ञ संस्था आहे ही यज्ञ संस्था सामान्य नाहीये, अतिशय स्ट्रॉंग संस्था आहे. तुम्ही काया मना मनाने वाचने तनाने धनाने समर्पण वृत्तीने हे जर तुम्ही यज्ञ केला तर शंभर टक्के आजही तुम्हाला यज्ञ फलद्रूप होतो, यात शंकाच नाही काही. आमच्या हिंदू धर्मावर शंका ठेवण्याचं कारणच नाही, कारण आमच्या प्रत्येक धर्माच्या प्रत्येक संस्कृतीवर प्रत्येक पूजेवर सायन्स आहे त्याच्या पाठी, आणि म्हणून तिथे शंका ठेवण्याचं काम नाही. निशंकतेने हे तुम्ही जरूर याचं पूजन तुम्ही प्रत्येक दिवशी करा. रोजच्या देवतांची तुम्ही पूजा करता, हे पूजा दुसरे नुसते देव तिथे आणून ठेवले तर तसं नाही, त्याला गंध, अक्षता, फूल, धूप, दीप, हळद, कुंकू लावून त्या त्या देवतांना काय काय आवडतं ते पत्र, फूल, पुष्प तुम्ही वाहिली पाहिजे. नाही तर देवतेची पूजा होते पण त्याला दुर्वा नाही, तुळस नाही, बेल नाही, नैवेद्य नाही. घरामध्ये साडेबारा एक वाजता दुपारी नैवेद्य समर्पण करण्याची पद्धत ठेवा. हे हिंदू धर्मातली घर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही प्रेमाने दिलेलं जेवण आहे तेच देवता भक्षण करतील. देवतांना नैवेद्य समर्पण करताना सुद्धा तुम्ही कांदा लसूण त्याच्यामध्ये घालायचं नाहीये. शुद्ध नैवेद्य असेल तर दाखवा, अजिबात काय नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही दही भाताचा नुसता नैवेद्य दाखवा दुपारी साडेबारा वाजता, आणि मग तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही जेवण जेवा, काही त्याच्यात प्रत्यवाय नाहीये. पण दुपारी साडेबारा एकला तुम्ही जेवण दाखवा आणि मगच तुम्ही जेवा. हा हा एक प्रकारची घरामध्ये नियम ठेवा. हा ह्या नियमाने काय होणार आहे, तर ह्या नियमाने तुम्हाला आज लोक आमच्याकडे तक्रार करतात की आमच्याकडे सगळ्या गोष्टींना माझ्या जीवाला समाधान नाहीये. समाधान का नाही, तर तुमचे देव संतुष्ट नाहीयेत. देवता जेव्हा संतुष्ट होतात तेव्हाच तुम्ही संतुष्ट होणार आहात. तुम्ही देवाला काहीही न देता तुम्ही स्वतःचा त्याचा उपभोग घ्याल तर उपभोगाची फक्त तुमची उर्मी वाढेल, तुमच्या मनाला शांतता आणि सिद्धता मिळणार नाही, तुम्हाला उत्तम प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही, आनंद मिळणार नाही. तुम्हाला भरपूर संपत्ती आहे त्याचा उपभोग मिळतो. आनंद कुठे? आनंद ही चीजच वेगळी आहे. उपाशी राहिल्यानंतर सुद्धा एकादशीचा आनंद मिळाला पाहिजे. तो जर मिळत नसेल तर तुमचं मन तिथे स्थिर नाहीये, तुम्ही उपवास करत नाहीये, तुम्ही उपभोग घेता एकादशीच्या दिवशी, असं सिद्ध होतं तिथे. म्हणून एकादशीला काय, एकादश्यां तु कर्तव्यम भोजनद्वयम रात्रौ जागरणं कृत्वा दिवाच हरिकीर्तनम. दोन वेळा भजन करायला सांगितलंय, भोजन नाही. दोन दुपारी पण भजन करायचे आणि रात्री बारा वाजेपर्यंत भजन करायचे, तेव्हा ही एकादशी. आमचे काही वर्गातले लोक म्हणतात रात्री साडेबारा झाले की आम्ही एकादशी सोडतो. एकादशी हे त्यावेळी सोडण्याचं व्रत नाहीये. एकादशी सूर्योदय ते सूर्योदय असं चोवीस चोवीस तासाचं व्रत आहे. आणि एकादशीला व्रत संपन्न करताना तुम्हाला साक्षी भोजन, कोणीतरी आपल्या आवडीची व्यक्ती तिथे बरोबर आपल्या जेवा जेवायला बरोबर घ्यायची आणि मग ते उपोषण सोडायचे, असं हे एकादशीचं व्रत आहे. आणि हे असे अर्धवट एकादशा करतात, मग त्यांना धड हे पण फल मिळत नाही आणि ते पण नाही. संसार पण अर्धवट आणि परमार्थ पण अर्धवट. त्याच्यामुळे पहिले संसार नीटनेटका करा. समर्थांनी काय सांगितलं, तिथे जाऊन तीन तीन तास बसतात पण घेत काहीच नाहीत. तर त्यातनं घ्यायचंय आम्हाला, काय घ्यायचंय? तर समर्थांनी काय सांगितलं, समर्थांनी जी जी वाक्य सांगितली, जे जे गोष्ट सांगितली, दासबोध जरा बारकाव्याने वाचा, म्हणजे त्याच्यातलं तुम्हाला मर्म कळेल. आम्ही वाचतो पण मर्म समजून घेत नाही, त्याच्यामुळे तो कळत नाही आम्हाला. तो कळला पाहिजे. त्या शब्दातच काय, दास बोध, पहिले दास्य करा आणि मग बोध प्राप्त होईल.
आणि मग
गुरुचे चरण करा, गुरुची सेवा करा, मोठ्या वडिलांची आई वडिलांची सेवा करा, त्यांचा मानपान ठेवा, त्यांना काही लागत नाही, त्यांचा सन्मान आणि मान करा, त्यांना दोन वेळा व्यवस्थित जेवायला द्या, चहा पाणी द्या, त्यांचे आशीर्वाद घ्या, विषय संपला. जर विवाहित मुलगी माझ्या आपल्या आई वडिलांना त्यांच्याकडे लक्ष देऊ शकते तर सासू सासऱ्यांकडे का लक्ष देऊ शकत नाही? हा मुद्दा मागचा मी सिद्धांत मांडला आजच्या दिवशी. तेव्हा जो जर कोणी कोणी असे चुकीचं वागत असतील तर आज संकल्प करा काहीतरी चांगला. आजचा दिवस हा संकल्प करण्याचा दिवस आहे. आज काय चांगला काहीतरी संकल्प करा, बाबा मी आतापर्यंत चुकीचं वागलो, चुकीचं वागले तर आजपासून मी वागणार नाही, आजपासून जास्तीत जास्त मी चांगलं करण्याचा प्रयत्न करीन, असा एक संकल्प करा. प्रत्येक दिवशी आपण एक चांगला संकल्प करायचा असतो, तो चांगल्या मुहूर्तावर करायचा असतो आणि तसं वागायचं असतं, म्हणजे तो टिकतो. घरातल्या सुनेचं काय प्रधान कर्तव्य आहे, हे संपूर्ण घर आहे, हे तिने मस्त धरून ठेवलं पाहिजे छानपैकी. मुलाचं काय कर्तव्य आहे, मुलांनी आई वडिलांची सेवा केलीच पाहिजे, सगळ्यांची सेवा केली पाहिजे, दोघांनी मिळून ही सेवा केली पाहिजे. हे जे घर तुम्हाला छानपैकी प्राप्त झालेलं आहे तुमच्या दोघांच्या एकट्याच्या कमाईचं नाहीये. याच्यासाठी वाडवडली, आजी आजोबा, पणजोबा आणि देवता यांचा आशीर्वाद आहे, ऋषीमुनींचे आशीर्वाद आहे, यज्ञ संस्थेचे आशीर्वाद आहे, तेव्हा हे तुम्हाला प्राप्त झालेले आहे. तुमच्या एकट्याचं कर्तृत्व हे नाहीये. आणि जर असतं तर लग्न झालेल्या दिवशीच तुम्ही बांधलं असतं ना दुसऱ्या वर्षी घर, पण नाही बांधलं, इतके वर्ष लागली घर बांधायला. हा म्हणजे उपभोग केला आणि बांधायला किती वर्ष लागली तर आपल्या हातात नाही. जेव्हा यथायोग्य वेळी आशीर्वाद प्राप्त होतील तेव्हा ते गोष्ट तुम्हाला तुमच्या पदरामध्ये त्याचं फल निसंशय पडतं आणि मग तो जो घेतलेला आनंद आहे तो उपभोग आहे, याच्याने मनाची शांती होणार आहे. एरवी तुमची शांती कधीच होणार नाहीये. जेव्हा एखादी वस्तू आपण देवाकडे मागत जातो तेव्हा आपल्या मनाचा हव्यास वाढत जातो. देवाकडे एकदा कधीतरी काहीतरी मागा की आजचं कार्य मी फक्त तुझ्यासाठी केलंय, मला काही नको. ही जेव्हा संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये येईल आणि ज्या दिवशी ही वृत्ती निर्माण होईल तेव्हा तुम्हाला शाश्वत शांतीची प्राप्त होईल, प्राप्ती होईल. आणि भगवद्गीतेमध्ये सुद्धा तेच सांगितलंय की शाश्वत शांती प्राप्ती व्हायची असेल तर त्यागात शांती निरंतर. तुला त्याग केला पाहिजे, त्याग नाही केला तर उपयोग काही नाही. म्हणून तुम्ही त्याग करा. आजच्या दिवशी संकल्प करा की आज मी सुंदर असा त्याग करणार आहे. आजपासून जी माझी अत्यंत प्रिय गोष्ट आहे ना ती मी सोडणार आहे. मनुष्य काय करतो माहितीये का, जे आवडत नाही ना त्याचा त्याग करतो. तसं नाहीये, जे आवडतं ना त्याचा त्याग करा. आणि भगवंताच्या चरणाच्या ठिकाणी जायचं असेल तर पहिले सगळं सोडायला शिका आणि मग त्याच्याकडे जा. तो काय करतो, जे तुम्ही मागाल ना ते देतो. तो म्हणे बरं आहे, हे असे भक्त आहेत, जाऊ दे जरा बाजूला. काय पाहिजे? संतती पाहिजे, तथास्तु. संपत्ती पाहिजे, तथास्तु. घर पाहिजे, तथास्तु. मुलाचं लग्न व्हायचंय, तथास्तु. मुलीचं लग्न व्हायचंय, तथास्तु. जावई पाहिजे, तथास्तु. माझ्याकडे येऊच नको. डिमांड. त्याच्याकडे जायचंय हे सगळं त्याग म्हणजे त्याच्याकडे अर्ज ठेवायचा, येथेच्छसी तथा करू. तुम्ही हात जोडायची बाजूला व्हायचं. शाश्वत शांती, अखंड शांती पाहिजे असेल त्यागात शांती नाही. भगवद्गीतेने तेच सांगितलं, त्याग नाही तिथे जीवनात प्रगतीच नाही, होऊच शकत नाही प्रगती. मग मला प्रश्न विचार, गुरुजी तुम्ही काय त्याग करतात, आम्ही काय त्याग करतो ते बघायला या, म्हणजे तुम्हाला कळेल किती वर्षाचा त्याग असतो ते. पंचवीस वर्षाचा त्याग असतो. हे सगळे बसलेले गुरुजी लोक आहेत ना, यांनी आपलं घरदार सोडून तुळशीपत्र ठेवून हे सगळे यज्ञाचे मंत्र तुमच्यासाठी शिकलेले आहेत. ह्या विश्वाचा उत्कर्ष व्हावा म्हणून ते शिकलेत आणि ते शेवटपर्यंत पाठांतर ठेवायचे, मध्येच ठेवायचं नाही. आणि ही यज्ञ संस्था आमच्या मार्फत तुमच्या हस्ते आम्ही ती करून घेणार आहोत. We are a conductor between यजमान अँड गॉड. आम्ही फक्त वाहक आहोत याच्यातले. आम्ही ते प्रेमाने आणि आदराने आणि शास्त्रोक्त पद्धतीने तुमच्याकडनं करून घेतो आणि हे जे संपूर्ण कर्म आहे हे भगवंताच्या हातात आम्ही समर्पण करतो. एवढंच आमचं कार्य आहे. फल देणं माझं कार्य नाही, फल देणं हे भगवंताचं कार्य आहे. तो बरोबर यथायोग्य रीतीने आणि यथायोग्य वेळी तुम्हाला ते फल निश्चित स्वरूपात देणार आहे. म्हणून आज आपण आजच्या शुभ दिवशी एक सुंदर असा संकल्प करूया की कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. माझ्या हातनं सुख, समाधान, शांती आणि उत्तम प्रकारे काया वाचा मनाने तनाने आणि धनाने माझ्या हस्ते तू कार्य करून घे आणि त्या कार्याचं उत्तम शुभफल जेव्हा तुला वाटेल तेव्हा माझ्या मला माझ्या पदरामध्ये तुम्ही टाका आणि यथायोग्य तुमची सेवा करण्याची सर्वांना संधी प्राप्त करून द्या. गोपाल कृष्ण भगवान की जय.
यथामिती तुम्हाला वास्तुशांतीची माहिती सांगितली. अजून भरपूर सांगण्यासारखं माझ्याकडे आहे, पण वेळेच्या अभावी मी बारा वाजून तीस मिनिटाचा मुहूर्त होता, त्या मुहूर्तात मला ते करायचं होतं, म्हणून बारा पस्तीसला आज कार्याची आपली समाप्ती इथे होते. सर्वांना महाप्रसादाचं इथे नियोजन केलेलं आहे. उपस्थितांना सर्वांना यजमानांच्या वतीने विनंती आहे, त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मग आजच्या दिवशी एक सत्संकल्प करावा आणि आपली कार्य चालू ठेवावे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
थांब जरा, तिथे ये ना, तिला तिला ते करायचं ते करू देत ना. बघा इकडं.
पाया पडायला लावले ना, आता माझ्या पाया पडते. पडून घे.
पांडुरंगा लय आयुष्य नको, लवकर गेल्याला बा. नाही का?
कशाला लवकर जाता? आपल्याला आयुष्य दिलंय तेवढा तर जगायलाच पाहिजे. बाबा, ड्रेसिंग एवढी भारी केली तू. वा, बघू दाखव, उभी राहा. हा, तू येणार या का घरी मम्मीच्या बरोबर? तू या का मग तेव्हा मेकअप बॉक्स न्या. निघतोय, भरपूर उशीर झाला, आता मी घरी निघतोय. कालच आलोय ना, खूप एन्जॉय केला, खूप थकले नाही. इकडे बघ, थकली का? मग मस्त कार्यक्रम झाला, व्यवस्थित झाला सगळा. चला निघतो आम्ही, बाय. चला, आ चल चला निघतोय, बाय. कसा वाटला कसा नाही, ब्राह्मण काय काय सांगितलं ब्राह्मणांनी ते व्यवस्थित सांगा आम्हाला कमेंटमध्ये. फेम किती छान आहे बघा, मला सगळ्यात जास्त फेम आवडले, खूप सुंदर आहे. चला बाय. अरे थांबा, भाऊंची ओळख करून दे. भाऊया. चला आता निघतो आम्ही, <laughs> कालपासून आलोय, आता राव वस्तीला बोलतो. मग मग चला चला निघतो, बाय.